uddhav thackeray आणि महाविकास आघाडीची वर्चस्व असलेली गावे टार्गेट करा, अजिबात निधी मिळणार नाही सांगा. uddhav thackeray आणि महाविकास आघाडीची वर्चस्व असलेली गाव टार्गेट करा, अजिबात निधी मिळणार नाही सांगा. हे वक्तव्य महाराष्ट्रातील एका मंत्र्यांचे आहे. भाजप नेते आणि मंत्री nitesh rane यांनी सिंधुदुर्गमध्ये बोलताना पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केले.
प्रत्येक उबाठाच्या गावाला आणि महाविकास आघाडीच्या गावाला टार्गेट करा. जावा तिकडे, त्यांना सांगा का कशाला राहताय तुम्ही, मिळणार नाही ते विकास विकास निधी तुम्हाला. काय होत, एक रुपयाची निधी मिळणार नाही. चला या गाडीत बसा, पट्टे घालून घ्या, तुमची संपवा.
आपण दबाव टाकतो, दबाव घेत नाही. सगळा विषय क्लिअर आहे. भाजप वाढला पाहिजे एवढीच भूमिका आहे. त्यामुळे मी सरपंचांची यादी घेऊन बसणार आहे. एकदम क्लिअर आहे. भाजपच्या गावात शंभर टक्के निधी, uddhav thackeray यांच्या सरपंचांच्या गावात शून्य टक्के निधी, बसा बोंबलत, असे ते म्हणाले आहेत. यापूर्वी देखील त्यांनी अशा स्वरूपाचे वक्तव्य केले होते. आता ते म्हणाले आहेत की सगळे लाभ भाजपच्या माध्यमातून भेटत आहेत, तर दुसरीकडे जाण्याची गरज काय? देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी हे दिवस रात्र काम करत आहेत. मोदी देशाला महासत्ता बनवण्याचे काम करत आहेत. आता सगळ्या कार्यकर्त्यांना मी सांगतो, उबाठाच्या आणि महाविकास आघाडीच्या गावांना टार्गेट करा. त्यांना सांगा तुम्हाला एक रुपयाचा विकास निधी मिळणार नाही. चला गाडीत बसा, पट्टे घालून घ्या आणि विषय संपवा. सावंतवाडीच्या मतदारसंघात शंभर टक्के गावागावात भाजप असला पाहिजे. पुढे ते असेही म्हणाले, उद्धव ठाकरेंच्या काळात काय घडलं, त्यांनी काय वेगळं केलं? आम्ही विरोधी पक्षात होतो. देवेंद्र फडणवीस यांना अटक करेपर्यंत यांची हिंमत झाली. महाविकास आघाडीच्या काळात कणकवली विधानसभेची आम्ही यादी पाठवायचो, तेव्हा ऐंशी ते नव्वद टक्के यादी बदलून ते घ्यायचे. काम द्यायचे नाहीत, पदे द्यायची नाहीत, सगळ्या प्रकल्पांना स्थगिती द्यायचे. आता तेच औषध आम्ही तुम्हाला पाजतो, तेव्हा का दुखते? जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.